वारं फिरलंय असं म्हणायचं पाचवं कारण म्हणजे भाजपने केलेलं तोडाफोडीचं राजकारण. भाजपने केलेलं तोडाफोडीचं राजकारण सामान्य जनतेला अजिबात आवडलेलं नाहीये. आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी बीजेपीने फोडली हे संपूर्ण देशभर गेलं आणि देशातील भाजपचा मूळ कार्यकर्ता किंवा मूळ मतदार नाराज झाला. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपने ज्या काँग्रेसच्या नेत्यांवर, ज्या विरोधी गटातील नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप लावले, उदाहरण द्यायचं झालं तर अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अशोक चव्हाण असतील, यांना त्यांनी सत्तेत घेतलं आणि ज्या काही लोकांना तर भाजपमध्ये प्रवेश दिला आणि त्यांना खासदार केलं, काही जणांना मंत्रिपदं दिली. या गोष्टीला जो मूळ भाजपचा कार्यकर्ता आहे आणि मूळ भाजपचा नेता, त्याचबरोबर मूळ भाजपचा मतदार नाराज झाला आणि हेच आहे वारं फिरलंय म्हणायचं.